मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. अनुभवाने मक्का वाळा घातली बघा मस्तपैकी इथं. मी चाललोय रानात, माझ्या चपलाचा एक जोड राहिला रानात, ते घेऊन यायचं आहे म्हणून आलो इकडं. खटाखट टाकाटक, दुसरं नाही काय. हो, म्हणलं यावं चपला घेऊन आपल्या मस्तपैकी. परत आपल्या गोराकडे ड्युटी आज. हो, दुसरं काही नाही, नुसत्या ड्युट्यात माझ्याकडं आज. 2-4 दिवस झाले ती ड्युटी चालू आहे आता खटाखट टाकाटकमध्ये राहणार. हो, मस्त पैकी पैकी. अण्णा भिजते ते गिन्नी गोलन तिथं कडवाळ काय का वाटतंय, नाही वाटत, वाटत वाटत तसंच. खाली टन हात असा टन मारतोय टन, जातो येतो माघारी खटाखट टाकाटक मध्ये. कसं आहे रानातलं वातावरण, मस्त झालेलं आहे, काहीच अडचण नाही. होणार होणार रे जीव लगा जीव लगा. असं चाललंय नियोजन मित्रांनो. अण्णाचं माग दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी. ला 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 ला. डडंग चिक डडंग डंग. दाजीने मोटर चालू केली वाटतं, पाण्याचा आवाज येतोय. महेशच्या फादर केली मोटर चालू. चप्पला चप्पला अफलातून अफलातून कोरेगाव माझ्या फिरतीची धग सुख ओंजळीत आज माव. खत टाकायचे मित्रांनो, कांद्याला ठरलंय खत टाकायचं. आज खत आणायचे, टाकायचे मस्तपैकी खेटा खेटा खेटे मध्ये. हा, यही तो शुरुआत है.
ये ऐसा हो गया कांदा, हो गया सबका वांदा. आलोय आपल्या चपलापाशी, आता पोचेल मी चपलापाशी. ये तो शुरुआत शुरुआत के आखिरी ओवर रह गए हैं हमारी जिंदगी के. वातावरणच बिघडलंय मित्रांनो, काय सांगायसारखंच राहील. असा प्लॉट आहे कांद्याचा प्लॉट. ही आहेत आपल्या चपला आणि असं आहे नियोजन. ज्वारीची काय परिस्थिती आहे पाहतोच मित्रांनो. ज्वारी काय म्हणती बाबा? आव. ला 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 ला. कोई बताओ मुझको, झाली काय ज्वारी? हो, मस्तपैकी कसं आहे, असंही असतंय. तुम्हाला आपले खेत खलियान हो गए, पता है आपको सबको, आप सबको मेरा धन्यवाद, धन्यवाद. ये गुरुजी, ऐसा हो गया तुरी का हाल. ये झोप गई तुरी नीचे, सो गया आसमां, सो गया ये जहाँ, करूँ मैं क्या, हो गई ये बला. ये सो गया आसमां, हम चले घर पे. आम्ही चाललो घरी महागारी. जातो आता, गुरं सोडतो मित्रांनो. टाटा, बाय बाय सगळ्यांना. CUTUPU. चलो, मिलते हैं अगले एपिसोड में शाम को. चलो, शिलिलू टिलिलू आणि पिलिलू. मिलते हैं अगले एपिसोड में क्या. चलो, बाय बाय.